दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला हे क्यू आर कोड स्कॅन करायचे आहेत आणि त्या दिवशी झाड लावल्यानंतर हे स्कॅन करायचे आहेत. तर यासाठी एकदम सोपी प्रोसिजर आहे. आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम आहे आणि त्या क्रोमच्या इथे लेन्सचा एक सिम्बॉल येतो किंवा गुगल लेन्सचं सेपरेट ॲप असतं किंवा कुठल्याही क्यू आर कोडचं स्कॅन चालेल. ते ते ॲप वापरल्यास ॲप वापरून तुम्ही स्कॅन केल्यानंतर एक लिंक येईल, त्या लिंकला क्लिक करा. लिंकला क्लिक केल्यानंतर हे तुम्हाला त्याची माहिती उपलब्ध होईल आणि स्क्रोल थोडंसं वर केल्यानंतर खाली do you want to link this plant to the Q R code हा प्रश्न विचारेल. त्याच्या खाली ओके नावाचा एक बटन आहे, त्या बटनला तुम्ही क्लिक केलं तर तुमचे हे झाड हे क्यू आर कोडला कनेक्ट होईल आणि तुमचा काउंट सुद्धा वाढेल झाडाचा ऑनलाईनमध्ये आणि तो डॅशबोर्डला रिफ्लेक्ट होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्कॅन करायचं आहे आणि एवढंच काम करायचं आहे. एवढे काम झाले की त्या दिवशीचं स्कॅनिंगची प्रक्रिया संपली. हे प्रत्येक झाडाचं स्कॅनिंग होईल, हे प्रत्येकाने निश्चितपणे बघायचं आहे.